चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा.
नमस्कार. 9 ऑगस्ट क्रांती दिन. भारत माता ही जननी, जन्मभूमी स्वर्गाहून महान. ही मायभूमी आहे, ती महान आहे, सुंदर आहे, स्वर्ग आहे. ती महान बनवली आहे त्या थोरा मोठ्यांनी आपल्या रक्तरंजित पराक्रमाने. पावनभूमी बनवली ती आपल्या बलिदानाने, प्राणाने, त्यागाने, बुद्धितेजाने आणि प्रबोधनाने. स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवून ऊन, वारा, पाऊस झेलून जीवाची तमा न बाळगता देशासाठी थोर महात्मे होऊन गेली, त्यांची ही मंगलभूमी. काँग्रेसच्या मुंबई अधिवेशनात महात्मा गांधींनी भारत छोडो आंदोलन सुरू केले. गांधींनी देशाला संबोधताना त्यांच्या भाषणात करो या मरोचे आवाहन केले. भारतातील ब्रिटिशांची सत्ता संपवण्यासाठी ही सविनय कायदेभंगाची चळवळ सुरू केली. भारत छोडो आंदोलनाची सुरुवात ऑगस्ट महिन्यात झाल्यामुळं याला ऑगस्ट चळवळ किंवा ऑगस्ट क्रांती असेही म्हणतात. 9 ऑगस्ट 1942 रोजी चळवळीस सुरुवात झाल्यानंतर ब्रिटिश सरकारने मोठ्या नेत्यांना अटक करून चळवळ दडपण्याचा प्रयत्न केला. हा ऐतिहासिक दिवस लक्षात ठेवण्यासाठी 9 ऑगस्ट हा ऑगस्ट क्रांती दिवस म्हणून साजरा केला जातो. स्वातंत्र्यवीरांना श्रद्धांजली वाहून तसेच देशाच्या एकतेची भाषणे आणि इतर कार्यक्रमाद्वारे हा दिवस साजरा केला जातो. मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा, किंवा हे मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती या गीतातून हे जाणवते. केवळ 15 ऑगस्ट 26 जानेवारी देशाविषयीचा एक दिवसीय पुळका बाजूला ठेवून देशहित, देशप्रेम, निष्ठा, राष्ट्रभक्ती ही मूल्य प्रत्येकात रुजवली पाहिजेत. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, माझ्या देशावर माझे प्रेम आहे. आठवत असेल ही प्रतिज्ञा प्रत्येक पुस्तकाच्या पहिल्या पानावर असते. समता, एकता आणि बंधुता शिकविणारी. हा चित्र पाहिले तर उलटेच आहे. परकीय आक्रमणे परतवण्याचा इतिहास जुनाच असला तरी आपल्यातीलच लोक फितूर होऊ लागले आहेत. परकीय साम्राज्य कर्तव्य, परकीय बाजारपेठा, परकीय आंदोलने आपल्यावर न घेता त्यांना उद्ध्वस्त करायला हवं.
आपल्या अभिमानास्पद प्रतिज्ञेतील प्रत्येक शब्दाला खूप मोठा वजनदार अर्थ आहे. या अर्थासहित आपण देशाच्या प्रत्येक ठिकाणी कानाकोपऱ्यात चालणाऱ्या घडामोडी ऐकाव्यात. सुजाण नागरिक म्हणून आपण शिक्षण, कायदा, हक्क, सामाजिक भान, क्रांती, विज्ञान, तंत्रज्ञान आणि दुरावस्था या सर्वांसाठी कसोशीने सहभाग घेतला पाहिजे. पण कोठे अधोगती होत असेल तर ती शोधा, एकजुटीने शोधा. आपल्याच देशाचे भले आहे. स्वातंत्र्यापूर्वी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी जीवाची बाजी लावणारे, प्राणांच्या आहुत्या देणारे, बलिदान देणारे, घरावर तुळशीपत्र ठेवणारे, स्वातंत्र्य लढ्यातील कोणी बंदुकीच्या गोळ्या खाल्ल्या, कोणी फासावर लटकले, कोणी अंदमान शिक्षा भोगली, इतिहासामध्ये अजरामर झाली. स्वातंत्र्य मिळून इतके वर्ष होऊन सुद्धा खऱ्या अर्थाने भारत स्वातंत्र्य आहे का? ने मजसी ने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला. देशासाठी तळमळणारी, देशलक्षणासाठी लढणारे, देश स्वातंत्र्यासाठी रक्त सांडणारी, त्यांच्या प्रत्येक त्यागाची ही जी महती अत्यंत मोहनीय आहे. हा जाज्वल्य इतिहास आपल्याला शाळेत होताच की, आणि तरी देखील आपण भारत मातेचे आहोत. त्या मातीचा, त्या संस्कृतीचा, त्या मातेची पूजनीय मंगलता, पावनता चुकूनही विसरू नये. आज मात्र अशी स्थिती आहे की प्रतिज्ञेची शपथ बाजूला पडून धर्मात, जातीत तुकडे होऊ लागलेत. भावनेचे, हक्काचे, मानवी संबंधाचे वाटे, दंगली, मारामाऱ्या, आंदोलने होत आहेत. प्रतिज्ञेतील समानता, ऐक्य कुठे गेले? भ्रष्टाचाराचा अजगर लांब रुंद झाला. आरक्षणामुळे समाजात तेढ वाढून आहे. कुकर्माची गिधाडे घिरट्या घालू लागली. असमानता, बेरोजगारी, गुन्हेगारी ओसंडून वाहते. या सर्व परिस्थितीतून संघर्ष, सामना, प्रतिकार व अबाधित होतात. पण आपल्या या पुण्यभूमीमध्ये देशद्रोह्यांना सहकार्य का केले जाते? लोकशाहीवर अंकुश का ठेवला जातो? केसरी, सफेद आणि हिरवा या तिन्ही रंगाचे झोतक असलेला ध्वज, त्यावर अशोक चक्राचे प्रतीक, अतिशय सुंदर वैचारिक प्रगल्भतेने, विविधतेने नटलेला सुख, शांती, समृद्धी, बंधुभाव, सौजन्याचे प्रतीक असलेला आपला हा देश. फक्त 15 ऑगस्ट 26 जानेवारी रोजी झेंडा फडकून चालणार नाही, तर त्या देशासाठी आपण काही कारणे करणे आपले आद्य कर्तव्यच आहे. बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो, हे कंकण करी बांधलेले, जनसेवे व्रत ते दिदले. हे पुण्यस्मरण वारंवार व्हायला हवं. असा हा आपला देश आन बान शान आहे, अभिमान आहे. ये देश है वीर जवानों का, ये देश है वीर जवानों का, ये देश है यारो क्या कहना.
तर कोणी म्हणत हा देश गहना आहे, तर जननी जन्मभूमीच, कुणी म्हणतो ही मातृभूमी स्वर्ग आहे, कुणी देव म्हणतो विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ती बरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला. शिकविलेली मूल्य, देशनिष्ठा आणि राष्ट्रभक्ती स्मरत असतील तर आजपासून पण करा आणि प्रतिज्ञेप्रमाणे आपल्या देशावर प्राणांतिक निष्ठा आणि श्रद्धा ठेवा. देशात चालणाऱ्या कुरघोडी किंवा घडामोडीकडे एक सुजाण नागरिक म्हणून लक्ष ठेवा. आपला हक्क, अधिकार, कर्तव्य यासाठी एकजुटीने स्वतंत्रते भगवती देवीला शरण जा, तिची सेवा करा. कारण स्वातंत्र्यापूर्वी ज्यांनी ज्यांनी रक्तरंजित इतिहास घडवला त्यांनी बहाल केलेले एक वरदान आपल्याला जे लाभले आहे ते स्वातंत्र्य, संविधान, लोकशाही जतन करणे प्रत्येक नागरिकाचा अनमोल ठेवा आणि आद्य कर्तव्य आहे. हे विसरून चालणार नाही. भारत माता की जय. स्वातंत्र्याचे मंगल तोरण बांधण्यासाठी जे स्वातंत्र्य सेनानी देशासाठी धारातीर्थी पडलेले क्रांतिकारक, थोर नेते, महात्मे यांच्यासाठी ही श्रद्धांजली होऊ शकते. हे गणराज्य आहे, येथे संविधानाची पूजा आणि लोकशाही राज्य प्रत्येक भारतीय नागरिकाची जबाबदारी आहे. लोकशाही सक्षम झाली, संविधान चालले तरच देश वाचेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.